मित्रांनो, सरकारी नोकरी मिळवणं ही खूप लोकांचं स्वप्न असतं. खेड्यामध्ये असेल, गावामध्ये असेल, पोलीस भरती आहे, MPSC, UPSC, स्पर्धा परीक्षा आहे, राज्यसेवा आहे, सर्व प्रकारच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या परीक्षा आहेत. ह्या सर्व परीक्षेमध्ये लाखो लोक परीक्षा देतात, परंतु काही मोजके लोक त्याच्यामध्ये क्लिअर होतात, परीक्षा उत्तीर्ण होतात. अर्थात कष्ट त्यांनी खूप घेतलेले आहेत, मेहनत खूप घेतलेली आहे, तरी देखील खूप लोक कष्ट करून देखील, मेहनत घेऊन देखील, ॲबिलिटी असून, त्यांचं कर्तृत्व असून देखील ते पास होत नाहीत. कुठेतरी काही मार्कांसाठी, 1-2 मार्कांसाठी त्यांच्या ह्या गोष्टी स्वप्न म्हणून स्वप्न राहतं आणि 15 वर्षाचा, 10-10 वर्षाचा जे स्ट्रगल आहे ते वाया जातं. म्हणून हा एक उत्तम उपाय त्यांच्याकरता करता येतील. शुक्र आणि बुध पत्रिकेमध्ये स्ट्रॉंग असतील तर सरकारी नोकरीचे योग चांगले तयार होतात. मित्रांनो, त्यावेळेस रवी देखील स्ट्रॉंग होतो, म्हणून दर शुक्रवारी गाईला हिरवा चारा खायला देत जा स्वतःच्या हाताने. मित्रांनो, त्याचप्रमाणे सरकारी नोकरीकरता प्रयत्न वाढवा, मेहनत घ्या, कष्ट घ्या, हे तुम्हाला माहितीच आहे, परंतु एक संकल्प करा, वाट पहा. रोज सकाळ सकाळी सूर्योदयापूर्वी सूर्याची वाट पहा. संकल्प एक मनात ठेवा. एक दिवस हा संकल्प तपश्चर्या बनून जाईल आणि तुम्हाला नशिबाने देखील, कष्टाने देखील सरकारी नोकरी.